खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. कल्पना करायची आज शिवरात्रीच्या दिवशी ओम रूपी waishwik Shakti आपल्या प्रत्येक श्वासासोबत आतमध्ये येते. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. गुरुच्या स्थानी आज शिवशक्तीला बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओम ऐकण्याचा प्रयत्न करा आणि मनातल्या मनात ओमचं उच्चारण करा. ओम रूपी waishwik Shakti आपल्या आतमध्ये येते. आज्ञाचक्रामधल्या प्रत्येक अवयवाला ही शक्ती मिळत आहे. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा. अ खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. वायू तत्वाशी संबंधित असलेली श्रवण शक्ती, त्याद्वारे आपण चांगले स्तोत्र, चांगले मंत्र ऐकत आहोत. खूप आभार मानायचे चांगल्या श्रवण शक्तीचे ओमद्वारे. अ आपण एक पवित्र आत्मा आहोत. आपण खूप आनंदी आहोत, खूप उत्साही आहोत. या शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. जांभळ्या प्रकाशामध्ये सहस्त्रहार चक्राला बघायचे. या ब्रह्मांडामधल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा.
खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार माना ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. या मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि ओमचं उच्चारण करायचे. ओमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या.
खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र, आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. आपली सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. त्या शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार करायचा आहे. सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे, प्रत्येक श्वासाचे, शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा.
अनाहत चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. वायू तत्वाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. पिवळ्या प्रकाशामध्ये मणिपूर चक्राला बघायचंय. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला अन्नमय कोश, त्यातला प्रत्येक अवयव छान काम करतोय. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे ओमद्वारे. अ अकार तू ब्रह्मा, उकार तु विष्णू, मकार तु महेश्वर. या सगळ्या तत्वांशी आपण एकरूप होत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. भगव्या प्रकाशामध्ये स्वाधिष्ठान चक्राला बघायचंय. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, आपल्या दोन्ही सक्षम किडन्या जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित करत आहे. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे. दोन्ही हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे. जलतत्व म्हणजे या पावन भूमीत असलेल्या पवित्र नद्या, त्यातली पवित्र नदी नर्मदा नदी, हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. खूप आभार या पवित्र ब्रह्मचारिणी नर्मदा देवीचे, नर्मदा नदीचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा.
पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकावर तुमचे दोन्ही हात ठेवा. जाणीवपूर्वक तुमच्या पाठीचा कणा ताठ ठेवा. पूर्ण लक्ष पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकावर घेऊन या. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली. त्या प्रत्येक अवयवाला आपण ओम रूपी urja देत आहोत. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित आहोत. रक्तधातूमधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. प्रत्येक क्षणाला धरणी मातेचे, पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा.
सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. कल्पना करायची ओम रूपी शिवशक्ती दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. आपल्या शरीराचा भक्कम आधार असलेले आपले दोन्ही पाय अगदी व्यवस्थित काम करत आहेत. प्रत्येक क्षणाला या दोन्ही पायांचे खूप आभार मानायचे. शरीराचा मूळ आधार असलेले हे दोन्ही पाय यांना आपण ऊर्जा देतोय. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. सक्षम गुडघ्यांचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवा. खूप आभार प्रत्येक अवयवाचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही घोट्यांवर हात घ्या. सक्षम घोट्यांचे आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश तळपायांवर दोन्ही हात ठेवा. सक्षम तळपायांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार.
या सिंगिंग बाउलचे प्रत्येक क्षणाला, सगळ्या मॉंगचे खूप आभार, शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. या क्षणाचे खूप आभार मानायचे, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.